नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. आज दिनांक 1/11/2025, सोलापूर कांदा बाजार भाव पाहूया. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आवक आलेली दिसून येत आहे. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 255 गाडी आवक आलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्येही कांदा भाव वाढलेले दिसून येत आहेत 2 ते 3 रुपयाने. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 2800, 2900, 3000 रुपये कांदा मार्केट गेलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक 255 गाडी, किमान दर 350 रुपये, कमाल दर 2400 रुपये, तर सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 2 ते 3 रुपयाने कांदा भाव वाढलेले दिसून येत आहेत. तर क्वचित वक्कल 2800, 2900, 3000 रुपये गेलेले दिसून येत आहेत. सुपर क्वालिटी क्वचित वक्कल. तर शेतकरी बांधवांनो, आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये पांढरा कांदा हा 3000, 3500च्या आसपास गेलेला दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.